मनोज जरांगे पाटलांच्या maratha आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनात आज राज्य सरकारला मध्यस्थी करण्यात यश मिळालंय. मंत्री shambhuraj desai यांच्या नेतृत्वात सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. तुळजापूरचे आमदार rana jagjitsingh patil यांनी काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत maratha आरक्षणावर लवकर निर्णय घेण्याबाबत चर्चा केली होती. यावेळी औशाचे आमदार अभिमन्यू पवार हे देखील उपस्थित होते. या चर्चेनंतर सरकारचं शिष्टमंडळ antrwali sarati इथे पाठवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला होता. दोन दिवसांपूर्वी बार्शीचे आमदार rajabhau raut यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती. राऊत यांनी antrwali sarati तर राणा पाटलांनी मुंबईतून maratha आरक्षणासंदर्भात चर्चा सुरू ठेवत जरांगे पाटलांच्या मागण्या लावून धरल्या होत्या. यानंतर मंत्री shambhuraj desai यांच्या नेतृत्वात आज आमदार rana jagjitsingh patil आणि rajabhau raut तसेच खासदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत उपोषण स्थगित करत सरकारला एक महिन्याचा वेळ जरांगे पाटलांकडून देण्यात आलाय. दरम्यान सरकारकडून आता यावर काय तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.